शीटचा वापर आपण बघणार आहोत. तो एक्सेलचाच भाग आहे. म्हणजे आपल्या शाळा स्तरावर वेगवेगळ्या प्रकारची माहिती जमा करण्यासाठी केंद्र प्रमुख म्हणा किंवा बीओ ऑफिसला म्हणा किंवा तुम्ही स्वतः केंद्र प्रमुख असाल तर तुम्हाला माहिती गोळा करणे किती सोपं आहे ते याच्यावरून तुम्हाला कळून जाईल. ठीक आहे, एक प्रकारची ती लिंक असते आणि त्या लिंकमध्ये आपण माहिती भरायची असते. ठीक आहे, तर आपण स्वतः ती शीट तयार करणार आहोत आणि ते भरून सुद्धा घेणार आहोत आणि ती कशा पद्धतीने एकत्रित होते ती सुद्धा तुम्हाला मी या ठिकाणी दाखवणार आहे. ठीक आहे, ओके, म्यूट म्यूट करा उज्ज्वला मॅडम. ओके, ठीक आहे, चला तर मग सुरुवात करूया. तर तुम्हाला पहिली गोष्ट हा ऍप लागेल, शीट, गुगल शीट्स. ठीक आहे, बऱ्याच जणांच्या मोबाईलमध्ये तो असेल. ठीक आहे, जर नसेल तर काय करायचं आहे, प्ले स्टोअरला जायचं आणि इथे फक्त शीट म्हणायचं, S H double E T, sheets म्हटल्याच्या नंतर इथे बघा गुगल शीट येते. ओके, गुगल शीट आल्याच्या नंतर इथे मी शेअर करून देतो ती लिंक तुम्हाला. ओके, या गुगल शीट मधून तुम्हाला माहिती तयार करायची आहे आणि ती भरायची आहे. ठीक आहे, तर तुम्हाला जायचंय पहिले शीट ऍपला. मी एक तुम्हाला छानशी शीट पहिले तयार करून दाखवणार, नंतर तीच शीट तुम्ही सगळ्यांनी भरायची आहे. ठीक आहे, आणि विशेष म्हणजे काय होतं, तुम्ही एकदा माहिती त्याच्यात भरली ना की शेअर करावी लागत नाही, ती माहिती आपोआप इकडे जमा होत राहते. ठीक आहे, ते मॅजिक सुद्धा मी तुम्हाला इथे दाखवणारच आहे. चला तर मग इथे तुम्हाला प्लसला क्लिक करायचं आहे. बघा खाली प्लस आहे, या प्लसला करा क्लिक. प्लसला क्लिक करून झाल्यावर इथे न्यू स्प्रेडशीट, ठीक आहे, मी हळू सांगतो, न्यू स्प्रेडशीट. ठीक आहे, न्यू स्प्रेडशीटला गेल्याच्या नंतर या ठिकाणी आपण एक एक्सेल सारखं या ठिकाणी शीट येऊन जाते. ठीक आहे, ही शीट कशी आली ते परत बघा. बघा ती तुम्ही नॉर्मल जरी ओपन केली ना तरी ती शीट या ठिकाणी सेव्ह होते, हे कायम लक्षात ठेवा. तुम्ही नॉर्मल जरी ओपन केली तरी ती शीट ओपन तयार तयार होऊन जाते, इथे सेव्ह करायला लागत नाही, ती आपोआप सेव्ह होत असते. परत बघा आपण कशा पद्धतीने जातोय, कुठून कसं जातोय ते. शीट मध्ये जायचंय, शीट ऍप, शीट्स ऍप मध्ये गेल्याच्या नंतर तुमचे इथं ओपन होईल किंवा तुमचं काही तिथे कोर कोरं दाखवेल सगळं. तुम्हाला इथे प्लसला जायचं आहे, खाली प्लस आहे बघा, त्या प्लस मध्ये गेलात ना की इथे दोन ऑप्शन येतात, चूज टेम्पलेट आणि न्यू स्प्रेडशीट. चूज टेम्पलेट आणि न्यू स्प्रेडशीट. तर तुम्हाला इथे न्यू स्प्रेडशीटला क्लिक करायचं आहे, न्यू स्प्रेडशीट. ठीक आहे, त्याला क्लिक केल्याच्या नंतर तुम्ही एक्सेल मध्ये येता. ही अनटायटल स्प्रेडशीट असते, याला सुरुवातीला आपण शीर्षक वगैरे दिलेलं नाहीये.
ओके, बघा इथे सुद्धा तोच नियम लागू होतो, फक्त इथे बॉक्स जे आहेत ना सेलचे ते आपल्याला डब्ल्यू पी एस ला ग्रीन दिसतात, इथे ब्ल्यू दिसतात. ठीक आहे, तर इथे ए वन मध्येच तुम्हाला काम करायचं आहे. ठीक आहे, ए वन मध्ये तुम्हाला काम करायचं आहे. चला तर मग आपण बघूया. तर ए वन मध्ये तुम्हाला शीर्षक घ्यायचं आहे. आपण माहिती गोळा करणार आहोत आज. तर इथे Online Guide class पंचवीस, ठीक आहे, इथे ओळख किंवा इथे परिचय. ठीक आहे, ओळख परिचय हे झालं शीर्षक, हे झालं शीर्षक. आपण एकच शीर्षक घेऊया, तुम्ही दोन दोन शीर्षक सुद्धा घेऊ शकता, असं काही नाही. दोन तीन चार तुम्हाला जेवढे शीर्षक हवे तेवढे शीर्षक तुम्ही घेऊ शकता. ओके, आता इथून आपल्याला माहिती जमा करायची आहे, तर काय काय जमा करायची आहे, तर अनुक्रमांक. ठीक आहे, त्याच्यानंतर आपण पुढच्या कॉलमला जाऊ. इथे टॅब बटन नसतो, इथे तुम्हाला बोटानेच क्लिक करावं लागेल पुढे जाण्यासाठी. ओके, शिक्षकाचे नाव. ओके, आता ही जी मी शीट बनवतोय की नाही, या शीट मध्ये तुम्हाला माहिती भरायची आहे आणि या ठिकाणी कोण कोण माहिती भरतोय ते तुम्हाला सगळं दिसेल आणि मी ती कशी भरायची ते सुद्धा सांगणार आहे, तुम्ही फक्त बघा. शिक्षकाचे नाव, त्याच्यानंतर इथे आपण म्हणूया जन्मतारीख. ठीक आहे, त्याच्यानंतर पुढच्या बॉक्सला क्लिक करावं लागतं. इथे या ठिकाणी पुढच्या बॉक्सला क्लिक करावं लागतं. जन्मतारीख झाल्याच्या नंतर शाळेचे नाव किंवा इथे पद म्हणूया, पद किंवा हुद्दा किंवा ओहदा जे असेल ते. ठीक आहे, पुढच्या बॉक्सला गेलो, इथे शाळेचे नाव. ठीक आहे, त्याच्यानंतर मूळ गाव. ओके, मूळ तालुका. ठीक आहे, छंद किंवा आवड म्हणूया आपण. ठीक आहे, त्याच्यानंतर मोबाईल क्रमांक. ओके, अजून आपल्याला याच्यामध्ये माहिती घेता येते. त्याच्यानंतर क्लासबद्दल सल्ला, क्लाससाठी सल्ला म्हणूया आपण.
ठीक आहे, सल्ला व मनोगत काही पण तुम्ही घ्या. ठीक आहे, नंतर लास्टचा कॉलम शेरा. ओके, आता इथपर्यंत के पर्यंत आपलं आहे. तर आता याला आपण डेकोरेट करूया. बघा ए वन ला क्लिक करायचं आणि इथे आपलं दाबून ठेवायचं, असं डब्ल्यू पी एस ला आहे पण इथे तसं नाहीये. मग इथे सिलेक्ट कसं करायचं, तर इथे बघा याला क्लिक करायचं आणि इथे हा जो गोल पॉइंट दिसतोय ना ब्ल्यू कलरचा, त्याला दाबून ठेवायचा आणि सहज ओढायचं असं सहज. ठीक आहे, दाबून नाही ठेवायचं, सहज अंगठ्याने पटकन त्याला असं ओढत न्यायचं. ठीक आहे, थोडंसं ओढलं, बाजूला केलं. हे असं ओढत असताना खाली जर आलं तर याच पॉइंटला क्लिक करून वर वर करायचं असं. ठीक आहे, के पर्यंत सिलेक्ट झालं. आता याच्यामध्ये टूल्स, टूल्स इथे खाली नसते, इथं याच्यामध्ये टूल्स आहे ना, इथे वर आहे. हा जो ए आहे की नाही याच्यामध्ये तो टूल्स आहे, याला करा क्लिक. क्लिक केल्याच्या नंतर इथे फोंट बघा, इथे फोंट हे गुगलचेच फोंट असतात सगळे, याच्यात वेगळा फोंट तुम्ही देऊ शकत नाही. ठीक आहे, ईबी गॅरामेंट दिलं मी. त्याच्यानंतर साईज, शीर्षक आहे तर दहाची साईज आहे, तर तुम्ही छत्तीस पर्यंत इथे साईज वापरू शकता. तर आपण चोवीस ची करूया साईज. बोल्ड, अक्षर बोल्ड करा. तिरपं करायचं असेल तर तिरपं करू शकता. अंडरलाईन करायची असेल तर अंडरलाईन, नसेल तर काढून टाका. ठीक आहे, स्ट्राईक थ्रू म्हणजे अक्षर खोडणे ज्याला म्हणतो आपण, तो भाग आहे. आता टेक्स्टचा कलर ब्लॅक आहे इथे, त्याला क्लिक करून तुम्ही पाहिजे तो रंग इथे घेऊ शकता. ठीक आहे, तर हा रंग घेऊया आपण. नंतर बॅक बटन दाबायचं. नंतर फिल, फिल म्हणजे बॅकग्राऊंड कलर. फिलला जाऊन इथे समजा आपण लाईट कलर द्यायचा असेल तर इथे क्लिक करायचं, किंवा तुम्ही इथे कस्टमला जाऊ शकता. इथे कस्टम आहे, इथे नो कस्टम कलर, एक पण कलर तिथे कस्टम नाही आहे. ठीक आहे, हे असा बघा लाईट कलर देऊ शकता, किंवा इथे ग्रीनला जाऊन अशा पद्धतीचा कलर तुम्ही इथे देऊ शकता, किंवा येलोला जाऊन अशा पद्धतीचा लाईट कलर देऊ शकता. ठीक आहे, बॅक बटन दाबायचं. त्याच्यानंतर अलाइनमेंट सेंटर. ठीक आहे, अलाइनमेंट सेंटर केली. त्याच्यानंतर ही सुद्धा बघा इथे अलाइनमेंट दोन प्रकारचे आहेत, ह्या तीन आहेत आणि ह्या तीन आहेत. या तीनचा अर्थ काय होतो, बरोबर मधोमध, किंवा हे एकदम वर जर तुम्हाला कॉलमला चिकटवायचं असेल तर हा ऑप्शन वापरायचा, पण हा सेंटरच वापरायचा, हा पण सेंटर, हा पण सेंटर. ठीक आहे, त्याच्यानंतर आहे कंडिशनल फॉर्मॅटिंग वगैरे इथे काही नाही, फॉर्मॅट सेल पण काहीच नाही. ठीक आहे, इथे फॉर्मॅट सेलला जाऊया आपण. फॉर्मॅट सेलला गेल्याच्या नंतर इथे बॉर्डर वगैरे आहे. ठीक आहे, जर तुम्हाला बॉर्डर द्यायची असेल तर शीर्षकाला द्यायची नाही आपल्याला.
ओके, त्याच्यानंतर इथे मर्ज करायचं आहे. ठीक आहे, मर्ज मर्ज केल्यामुळे काय होतं, ते एका बॉक्समध्ये येऊन जातं. ठीक आहे, छोटं करून दाखवतो मी तुम्हाला. हे बघा, अशा पद्धतीने छोटं झालं ते. झालं. नंतर बॅक. ओके, हा रॅप टेक्स्टचा ऑप्शन आहे. हा जो ऑप्शन आहे ना तो रॅप टेक्स्टचा ऑप्शन आहे. ओके, आता तुमचं शीर्षक झालेलं आहे डेकोरेट. आता टेबल, इथे बघा अनुक्रमांकाला क्लिक करायचं, इथे खाली आपण ओढूया. समजा आता आपण पन्नास साठ शिक्षक आहोत तर याला खाली ओढूया आणि इथे के पर्यंत त्याला ओढत घेऊन जाऊया. पॉइंट धरून आहे ना के पर्यंत, के पर्यंत गेलो बघा, करेक्ट. आता टूल्सला जायचं. टूल्स म्हणजे हा इथं वर ए आहे की नाही त्याला म्हणतो आपण टूल्स. ओके, त्याला क्लिक करा. त्याला क्लिक केल्याच्या नंतर फोंट इथे कोणताही घेतला तरी तो फोंटमध्ये काही बदल होत नाही. नंतर साईज, ठीक आहे, चौदाची साईज घेऊया आपण, चौदाची किंवा अठराची पण घेता येते, पण आपण चौदाची साईज घेऊया. त्याच्यानंतर बोल्ड, ओके, टेक्स्ट कलर आहे इथे ब्लॅक, तुम्ही दुसरा कोणताही घ्या. ओके, आपण असं नेव्ही ब्ल्यू घेऊया. बॅक या. त्याच्यानंतर अलाइनमेंट सेंटर, ठीक आहे, ही पण सेंटर. त्याच्यानंतर इथे रॅप टेक्स्ट, ठीक आहे, रॅप टेक्स्ट म्हणजे ते सगळे व्यवस्थित दिसण्यासाठी झालं. त्याच्यानंतर तुम्हाला बॉर्डरला जायचंय. बॉर्डर, आता इथं बॉर्डर तर दिसत नाहीये, इथे बॉर्डर तुम्हाला फॉर्मॅट सेल मध्ये मिळेल. ओके, फॉर्मॅट सेलला जा, इथे ऑल बॉर्डर दिले, ऑल बॉर्डर, ऑल बॉर्डर दिलं, विषय संपला. तुम्ही फिल कलर वगैरे काही देऊ नका इथे. ओके, आता सेम, आता कॉलम लहान मोठे करणे, रो लहान मोठे करणे कशा पद्धतीने करायचे बघा. समजा इथे हा पहिला एक नंबरचा मला मोठा करायचा आहे, तर इथे एक नंबरला क्लिक करायचा, हा बाण आलाय बघा, हा बाणाने असं तुम्ही मोठं करा. ठीक आहे, त्याला ओढून तुम्ही मोठं करू शकता, लहान करू शकता. आता हा दोन नंबरचा ओकेच आहे, त्याला काही वेगळं करावं लागत नाही. आता इथून शिक्षकांची नावं येणार आहेत, मग ते तीन पासून ते इथे बघा हा पॉइंट धरून खाली ओढत आणायचा, म्हणजे ऍट अ टाइम सगळ्यांना समसमान मोठं करूया आपण. ठीक आहे, असं सिलेक्ट केलं, इथे एटी सिक्सच्या इथे बाण आलाय बघा, लास्ट बाण कुठं आलाय एटी सिक्सच्या इथे, त्या बाणाला धरून असं समसमान मोठं करा. झालं मोठे, हे झाले रो. आता कॉलम, आता तुम्हाला माहित आहे की इथे अनुक्रमांकाला एवढी जागा लागते का, इथे वाटल्यास आपण नंबर टाकूया एक दोन तीन चार पाच सहा. इथे ना सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे इथे नंबर आपोआप घेता येत नाही, ठीक आहे, इथे वेगवेगळे नंबर मी टाकूनच देतोय तुम्हाला. फक्त याच्यामध्ये माहिती भरत असताना एकच काळजी घ्यायची आहे, तुमच्या अल्फाबेटनुसार तुम्ही माहिती भरा. नाहीतर काय होतं, एक जण माहिती भरत आहे आणि त्याच्यावर तुम्ही लगेच भरायला गेलात तर मग जो भरत होता की नाही त्याची माहिती डिलीट होते आणि तुमची माहिती तिथे भरल्या जाते. जेव्हा तुम्ही याच्यात माहिती भराल ना तेव्हा तुम्हाला दिसेल तिथं जो कोणी इथे टाईप करत असेल ना तेव्हा असा बॉक्स दिसेल तुम्हाला तिथं, तेव्हा समजून घ्यायचं की इथे कोणीतरी टाईप करत आहे बुवा, असं तुम्ही मनाशी पकडून घ्यायचं की इथे कोणीतरी टाईप करत आहे, आपण दुसरी जागा पकडूया. ठीक आहे, ए वाल्याने एक ते पाच पर्यंतच टायपिंग करायचं, बी वाल्याने पाच ते दहा मध्ये टायपिंग करायचं. असं तुम्हाला लक्षात येते ना मी मला काय म्हणायचंय ते? म्हणजे तुम्हाला म्हणजे दुसऱ्याची माहिती डिलीट होणार नाही, आपण दुसऱ्याच्या माहितीमध्ये घुसायचं नाही, हे पण लक्षात घ्या. ओके, दुसऱ्याच्या माहितीमध्ये आपण घुसायचं नाही, आपण स्वतःच स्वतः भरत राहायचं. ठीक आहे, आता मी चाळीस पर्यंतच टाकले, नंतर टाकेन. आता इथे अनुक्रमांकाला जाऊन हे छोटं करायचं, छोटं केलं, शिक्षकाचं नाव एवढ्या जागेत बसणार नाही, मोठं करूया. ठीक आहे, मोठं केलं, याची अलाइनमेंट आहे ना लेफ्ट ठेवूया, फक्त शिक्षकाचं नाव मध्ये. त्याच्यानंतर जन्मतारीख याच्यात बसेल का एकदा टाकूनच बघून घ्यायची ना, तेवीस झिरो चार एकोणीसशे पंच्याऐंशी तर बसते. ठीक आहे, त्याच्यानंतर पद हुद्दा थोडंसं मोठं करा, डी ला क्लिक करून थोडंसं मोठं, शाळेचं नाव मोठं करा, त्याच्यानंतर मूळ गाव थोडं मोठं. ॲट अ टाइम तुम्ही एक दोन तीन असे कॉलम, सगळे कॉलम असे सिलेक्ट करून ॲट अ टाइम सुद्धा मोठे करू शकता. ठीक आहे, त्याच्यानंतर मोबाईल क्रमांक मोठा कॉलम आणि क्लास विषयी क्लाससाठी सल्ला किंवा मनोगत हा मोठा करतो कॉलम. ठीक आहे, मोठा केला, ही रो साईज छोटी झाली, आता त्याला मोठी करून घेतो. ठीक आहे, एवढ्या भागाला तुम्ही कलर वेगळा सुद्धा देऊ शकता. झालं, या ठिकाणी आता हे तयार झाले. आता ही जन्मतारीख मी डिलीट करतो, नाहीतर ती सगळ्यांना दिसत राहणार. ओके, आता तुम्ही जी ही सीट आता आपली तयार झालेली आहे. ओके, याच्यामध्ये माहिती कशी भरायची ते मी तुम्हाला सांगणार आहे. पहिले त्याची परमिशन, इथे परमिशन द्यावी लागते लोकांना. आता ही शीट मी तयार केली म्हणजे ही माझ्या नावाची शीट आहे. ठीक आहे, तर तुम्हाला याच्यामध्ये माहिती भरायची असेल ना तर तुम्हाला मी परमिशन देणार. जर मी परमिशन दिलेली नसेल तर तुम्हाला काहीच करता येणार नाही. आणि दुसरी एक गोष्ट, मी अजून एक शीट तुम्हाला सांगणार आहे, जर ही कळली नसेल तर ती समजण्यासाठी परत एक सांगणार आहे, पण पहिले ही पूर्ण समजून घ्या. आता ही तयार झाली, तुम्ही बॅक येऊ बॅक येऊन जा, बॅक आले तरी चालेल. बॅक आल्याच्या नंतर इथे अनटायटल स्प्रेडशीट असं नाव आहे, तर त्याचं नाव आपण बदलूया.
इथे तीन टिंबला जाऊन रिनेम करूया. तीन टिंबला जाऊन इथे रिनेम, रिनेमला गेलो. इथे अनटायटल स्प्रेडशीट आहे की नाही ही खोडायची. इथे आपण म्हणूया ओळख Online Guide पंचवीस या परिवाराची. ठीक आहे. आणि इथे रिनेम बघा या ठिकाणी त्या त्याचं नाव आलंय, पण याला परमिशन देणे खूप गरजेचं आहे. म्हणजे हे असं दिसलं पाहिजे. हे बघा, हे सगळी लोक दिसली पाहिजे त्याच्यामध्ये. आता याच्यामध्ये दिसतंय का ते? नाही. तर त्याला परमिशन कशी द्यायची बघा, आणि नंतर लिंक कशी पाठवायची ते पण बघा. तीन टिंबला जायचं, तीन टिंबला जाऊन इथे शेअरला जायचं. इथे शेअर परमिशन देण्यासाठी तुम्हाला शेअरला जायचं. शेअरला क्लिक करा. शेअरला क्लिक केल्याच्या नंतर इथे बघा खाली काय आलंय, not share, म्हणजे ही लिंक अजूनही शेअर केलेली नाहीये. इथे नॉट शेअरला क्लिक करा. याच्यामध्ये बघा रेस्ट्रिक्टेड, हा नॉट शेअरला क्लिक केलात ना की हा ऑप्शन आला बघा रेस्ट्रिक्टेड, कुलूप लावलेला आहे. याला आपण चेंज करू. काय करू? चेंज. चेंजला गेलो ना की इथे बघा restricted only people added can open. इथे बाणावर जायचं, इथे म्हणायचं एनिवन विथ the link. ठीक आहे, एनिवन विथ the link केल्यामुळे काय झालं, आता मी काय माहिती बनवलेली आहे ही लोकांना दिसेल पण भरता येणार नाही. मग त्याच्यामध्ये माहिती भरण्यासाठी इथे व्ह्यूवर आहे बघा, व्ह्यूवर, त्याला क्लिक करून याच्यामध्ये एडिटर करायचं आहे. आता मी एडिटर करतोय बघा. एडिटर केलं ना की आता समोरच्या व्यक्तींना याच्यामध्ये माहिती भरता येते. ठीक आहे, आता मी तुम्हाला पहिल्यापासून ही माहिती सांगतो. ही परमिशन कशी द्यायची ना ती एकदा परत बघा. बघा ही शीट आपली तयार आहे, ओळख Online Guide परिवाराची. इथे तीन टिंबला जायचं, तीन टिंबला जाऊन इथे शेअरला जायचं. ओके, शेअरला गेलात, इथे बघा काय आलंय, not share. या नॉट शेअरला क्लिक करायचं. इथे रेस्ट्रिक्टेड आहे. ही लिंक जरी मी पाठवली ना तरी तुम्हाला ती ओपन होणार नाही, म्हणून इथे परमिशन द्यावी लागते. इथे चेंजला जा, चेंजला गेल्याच्या नंतर इथे रेस्ट्रिक्टेड आहे बघा, only people added can open, याला क्लिक करायचं आणि इथे म्हणायचं एनिवन विथ the link. जेव्हा तुम्ही वरिष्ठ वेतन श्रेणी निवड श्रेणीचे प्रशिक्षणाचे स्वाध्याय जेव्हा तुम्ही अपलोड करता ना तेव्हा हीच स्टेप तुम्हाला करावी लागते. त्याच्यामुळे ही स्टेप लक्षात ठेवायची. ही नुसती शीटसाठी नव्हे, गुगलमध्ये सगळीकडे गुगलचे सगळे घटक लोकांना पाहण्यासाठी ही ऑप्शन आहे हा. एनिवन विथ the लिंकला क्लिक करा.
त्याला क्लिक केल्याच्या नंतर परमिशन अपडेट झाली, पण व्ह्यूवर ओनली. कोणासाठी? व्ह्यूवरसाठी. पण त्याला एडिट करायचं असेल तर व्ह्यूवरला क्लिक करा आणि इथे म्हणा एडिटर. ठीक आहे, एडिटर म्हटलं. आता तुम्हाला काय करायचंय, इथे लिंक कॉपी करायची. इथे वर बघा हे जिलेबीचा ऑप्शन दिसतोय, दिसतोय हा जिलेबीचा ऑप्शन. या या ऑप्शनला करा क्लिक. ठीक आहे, त्याला क्लिक केलं की बघा खाली ऑप्शन आलाय link copy to clipboard. Link काय झाली? कॉपी झाली. कॉपी झाल्याच्या नंतर बाहेर पडायचं, इथे व्हॉट्सअपला जायचं, आपल्या ग्रुपला जायचं, इथे दाबून ठेवायचं, पेस्ट करायचं. पेस्ट केल्याच्या नंतर थोडं थांबायचं बरं का. इथे वर आहे ना येऊ द्यायचं पूर्ण नाव की ही शीट कशाची आहे. इथे दिसते बघा ओळख Online Guide पंचवीस या परिवाराची. आता याच्यामध्ये मी लिहितो सर्वांनी माहिती तत्काळ भरावी. आता तुम्हाला ही भरण्यासाठी तुमच्याकडे गुगल शीट ॲप असणे गरजेचं आहे. ठीक आहे, आता ती भरायची कशी बघा ते सांगतो. इथे बघा लिंक आहे, या लिंकला करा क्लिक. लिंकला क्लिक केल्याच्या नंतर ओपन स्प्रेडशीट येते. तुम्हाला कदाचित ईमेल I D मागेल, ते ईमेल I D द्या, ओके म्हणा. ओके म्हटल्याच्या नंतर आता याच्यामध्ये ही शीट दिसते. ठीक आहे, काही काही जण बघा या ठिकाणी अजून माहिती भरण्यासाठी नक्कीच त्या ठिकाणी लिंकला क्लिक करून तिथे येतील. तर इथे मी आता प्रदीप आहे, प्रदीप म्हटल्याच्या नंतर थोडंसं तीस चाळीस नंबरला जाऊन लिहितो मी. हे बघा या ठिकाणी लिखाण चालू केलंय सात नंबरला कोणीतरी. ठीक आहे, तर आपण इथे तीस नंबरला लिहूया, म्हणजे आपल्याला दिसेल वर कोण लिखाण करतोय तो. इथे डबल क्लिक केल्याच्या नंतर समजा मी माझी माहिती भरतो, प्रदीप रामनाथ पडवाल. ठीक आहे, पुढच्या कॉलम मध्ये जाऊन जन्मतारीख आहे तेवीस झिरो चार. आता जो कोणी माहिती भरत असेल त्याला माझी माहिती सुद्धा दिसत असेल, मी भरतोय ती. ठीक आहे, हा कॉलम थोडा छोटा करूया, मग मोठा करूया. बघा सहा नंबर मध्ये कोणीतरी आलाय, इकडे चाळीस नंबर मध्ये सुद्धा कोणीतरी आलाय. ठीक आहे, इथे पद हुद्दा, इथे आपण म्हणूया सहाय्यक शिक्षक किंवा शिक्षक लिहिलं तरी चालते. त्याच्यानंतर शाळेचे नाव बघा इथे तेवीस नंबर मध्ये सुद्धा कोणीतरी आलेला आहे. ठीक आहे, इथे जीप खुर्सापार म्हणतो मी, खुर्सापार सावनेर नागपूर. ठीक आहे, त्याच्यानंतर मूळ तालुका, मूळ गाव, ओके उज्ज्वल नगर.
त्याच्या पुढे मानोरा तालुका. ठीक आहे. अशा पद्धतीने तुम्ही माहिती भरत जा. नंतर तुम्ही तुमची माहिती सिलेक्ट करून तुमच्या माहितीला इथे ए मध्ये जाऊन तुम्ही कलर विलर करू शकता. अशा पद्धतीने वेगळा कलर तुम्ही देऊ शकता त्याला. त्याच्यानंतर तुम्ही फिल कलर देऊ शकता तुम्हाला पाहिजे तो. असं जस्ट इंटरेस्टिंगली इथे प्रॅक्टिस करण्यासाठी तुम्ही हे सगळं काही करा. ठीक आहे. बघा, इथे वृषाली भास्कर भोसले, स्मिता दीपक शिंदे, बालाजी पत्तेवार, बाळासाहेब आटपाडकर सर यांची टायपिंग सुरू झाली. ठीक आहे. याला तुम्हाला सेव्ह करावं लागत नाही, काय नाही. तुमची माहिती भरून झाली की बॅक करा.